नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आता आपण आपल्या नर्सरीतलं जे केशर आंब्याचा एक वर्षाचा प्लॉट आहे. आता ही कलमं जी आहेत ती 6 ते 8 महिन्यापूर्वीची कलमं आहेत आणि आता तीच कलमं आपण मोठ्या बॅगला म्हणजे 9-11 म्हणजे 3 ते 5 किलोच्या बॅगमध्ये टाकायचं जे काय काम चालू आहे आता ते काम वरती प्लॉटमध्ये चालू आहे. त्या प्लॉटवर आपण जाऊन माहिती घेणार आहोत. तर आता आपण पुढं आज ह्या प्लॉटबद्दल आणि बॅगिंग रिबॅगिंग याबद्दल थोडंसं ह्यामध्ये बोलणार आहे केशर आंब्याचं. तसेच आत्ता जो सीझन आहे मोहर यायचा त्या सीझनमध्ये आपल्याला काय करायचं आहे याबद्दलसुद्धा डिटेल माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तरी सर्वप्रथम शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांबरोबर, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडासा जास्त पण मोठा नाही होणार आहे, पण जो काय माहिती देण्याच्या ह्याच्यामध्ये तयार होईल तो लास्टपर्यंत पहा, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल माहिती मिळणार आहे. तर जास्त वेळ नाही घालवता आपण आता आपल्या मेन टॉपिककडे वळूया. तर मित्रांनो पहिली गोष्ट ही बघून घ्या, ही अशी पट्टी बांधलेली डबल बाटाची, महत्त्वाचं आता डबल बाटची क्रेज चालू आहे, त्यामुळं डबल बाट आपण शेतकऱ्यांना रोपं देणार आहोत. आता बघू शकतो याच्यामध्ये डबल डबल कुईसुद्धा आपल्याला दिसत असावी. तर अशा पद्धतीनं ही डबल बाटाची केशर आंब्याची, प्युअर केशर आंब्याची रोपं आहेत. आपण स्वतः कलम बांधणी केलेली आहे. आता मला वाटतंय एक 1.5-2 महिन्यापूर्वी आपण ह्या प्लॉटला व्हिजिट केली होती. थोडक्यात आम्ही तर दररोजच असतोय, पण आपल्याला ह्या प्लॉटवरचं जे शूटिंग आहे ते 1-1.5 महिन्यापूर्वी आपल्याला पाहायला मिळालं होतं. तर अशा पद्धतीनं मी त्याच वेळेस सांगितलं होतं की पुढच्या 15-20 दिवसामध्ये आपल्याला रिबॅगिंगचं कामसुद्धा चालू करायचं आहे आणि ते आज रोजी आपलं आता इथं चालू झालेलं आहे, ते आपण वरती पाहणार आहे. तत्पूर्वी आपला हा झाडं बघून घ्या की अशी आपली बल्कवर रोपं आपण तयार केली जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता बोलूया की आत्ता जी आंब्याच्या बागा चालू आहेत त्यावर थोडंसं बोलूया, बाकी नंतर आपलं बॅगिंग रिबॅगिंग ह्या विषयावर आपण बोलणारच आहोत. तर मित्रांनो आता पाऊस संपलेला आहे. पाऊस संपल्यानंतर आता बऱ्याच झाडांना ताण आपण म्हणजे सर्वच झाडांना तसा ताण दिला होता आणि ताण दिल्यानंतर आता आपण पूर्णपणे पाणी बंद केलेलं असतं आणि ज्यावेळेस आपल्याला मोहर येतो त्यावेळेस आपल्याला पाणी चालू करायचं असतं. तर आता बऱ्याच झाडांना मोहरसुद्धा चालू झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा मेसेज कॉल येत असतोय की सर आता मोहर निघायला लागलेला आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आता बेसल डोस घालून पाणी चालू करायचं आहे. आणि त्यानंतर दुसरं एक गोष्ट आहे की आपल्याला बूम फ्लावर आहे त्याची फवारणी करायची आहे. बूम फ्लावरमुळं आपल्याला जो त्याच्या नावातच आहे बूम आणि फ्लावर. बूम म्हणजे उमलणे, फ्लॉवर म्हणजे फूल, असं त्याचं म्हणजे एक थोडक्यात माझ्या साध्या भाषेमध्ये मी स्पष्टीकरण देतो आहे. तर बूम फ्लावरचं त्याचं कामही तसंच काहीतरी आहे की जो आपला मोहर येतो तो वाढवण्याचं, फुलवण्याचं काम आहे ते बूम फ्लावर औषध करत असते. तर ते लिटरला 1 ते 1.5 मिली घ्यायचं आहे आणि ती फवारणी करायची आहे. सर्वात महत्त्वाचं बेसल डोस घालून आता पाणी चालू करायचं आहे, कारण आलेला मोहर आपल्याला आता टिकवायचा आहे पूर्णपणे. तर त्यासाठी बूम फ्लावरची फवारणी असेल आणि त्यानंतर खत पाण्याचं नियोजन असेल ते करायचं आहे. त्यानंतर आपल्याला 0 12 61 सॉरी 0 52 34 असेल, 13 40 13 असेल, ही खतं वापरायची आहेत. तरी आपल्याला ही फळधारणा वाढण्यासाठी वगैरे ह्याच्यासाठी उपयुक्त असतात. पण आता सुरुवातीला आता एवढंच सांगेन की आता शेतकऱ्यांनी जे पाऊस संपल्यानंतर पाणी बंद केलं होतं, त्यानंतर आता आपल्याला बेसल डोस घालून पाणी चालू करा, मातीनं भर द्या आणि बूम फ्लावरची फवारणी घ्या. आणि तिथून पुढं जे काय रिझल्ट येईल तो आपल्या जे कन्सल्टंट असेल त्याच्याशी किंवा आपल्याकडून झाडं घेतली असतील तर ते शेतकरी आम्हाला स्वतः कॉलसुद्धा करू शकतात. तर अशा पद्धतीनं आता हे जुन्या झाडांचं झालेलं आहे. आता नवीन झाडं आपण जी रिबॅगिंग करायला घेतलेली आहेत, आता आपण थोडंसं तिकडे बघणार आहोत. आता हे पूर्ण प्लॉट आपण जे दाखवले होते की रिकामे प्लॉट आहेत तिथं आपलं नियोजन होणार आहे. तर अशा पद्धतीनं आता हे नियोजन चालू आहे, आपण आता तिथं जातोय. तर आता मित्रांनो, ही जी लहान झाडं आहेत 6 ते 8 महिन्याची, ती पुढं 8 महिन्यासाठी आपण मोठ्या बॅगमध्ये टाकणार आहोत. आणि मोठ्या बॅगमध्ये टाकल्यानंतर त्याची कलमपट्टी सोडणं असेल, त्यानंतर त्याला खत पाण्याचं नियोजन असेल, हे केलं जाते. आता बघू शकतोय सध्या अशी ही कलमपट्टी असलेली प्लांट्स आहेत. रोपाची उंची 1.25 फूट आहे, डबल बाट आहे पूर्णपणे. तर आता ही आपण 9-11च्या बॅगमध्ये टाकलेलं आहे. आता रोपांची क्वालिटी बघू शकतो आपण, अशी दर्जेदार सिलेक्टेड जी रोपं आहेत ते आपण रिबॅगिंगसाठी घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीनं इथनं रोपं घेऊन जायचं काम चालू आहे. आणि रिबॅगिंग केल्यानंतर अशा पद्धतीनं पट्टा लावून 2-2चा ठेवलेला आहे, जेणेकरून याला खत पाणी घालायचं असेल किंवा त्यानंतर कलमपट्टी सोडणे असेल किंवा तण वगैरे काढण्याची प्रक्रिया करावी लागते, कारण पाणी दिल्यामुळं तणसुद्धा ह्याच्यात वाढत असते. तर आता पुढचं ह्या सगळ्या गोष्टी बघता अशा पद्धतीनं 2-2ची लाईन करून ठेवलेलं आहे, बघू शकतो आपण. आणि त्यानंतर येणाऱ्या जून जुलैमध्ये आपण 1.5 वर्षाचं रोप म्हणून हे देणार आहोत. आता ह्या वर्षी त्या रोपाची किंमत आपल्याकडे 150 रुपये होती. आपण 150 रुपये पोचसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना दिलेलं होतं. जनरली कमरे लेवलची झाडं म्हणजे 3-3.5 फूट उंची असलेली ही झाडं आपल्याला त्यावेळेस देता आलेली. आता ह्या वर्षी आपण बघूया रोपांचा दर काय होतोय किंवा रोपांची उंची काय होते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अशा पद्धतीने आता बघू शकतो आमचा महिला वर्ग आहे तो इकडं रिबॅगिंगचं काम चालू आहे अशा पद्धतीनं. तर आता थोडंसं आपण तिथंसुद्धा जाणार आहोत आणि बघणार आहोत. तर अशा पद्धतीनं जे काम चालू आहे, तर आता नेहमीप्रमाणे खतयुक्त मातीचा गारा आहे तो बनवलेला असतो आणि ती रोपं ती माती भरून ही आपली अशी रिबॅगिंग करायचं काम चालू आहे. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीने हे बनवलेली रोपं आहेत तयार केलेली. यानंतर याला खत पाणी असेल हे नियोजन करायचं आपल्याला. आता जवळजवळ आपली ही बरीच झाडं आहेत, एक 10-1 हजार रोपं आपल्याला तयार करायची आहेत. आता मागच्या वर्षी आपण 7 ते 8 हजार रोपं तयार केली होती अशी मोठ्या बॅगला, छोट्या बॅगला रोपं असतात किंवा ह्याच्यापेक्षा मोठ्या बॅगलासुद्धा रोपं असतात. आता हे सगळं काम आपलं चालू आहे पाऊस संपल्यापासून. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे, बघू शकतो आपण थोडंसं. तर मित्रांनो बघू शकताय आता हे आपला नर्सरी व्ह्यू आहे. हे लास्टपर्यंत जे कॅमेऱ्यामध्ये दिसतंय तिथपर्यंत आपली पूर्ण नर्सरी आहे. 35-40 एकरामध्ये 40-42 वर्ष जुनी अशी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. आणि नर्सरीचा पत्ता म्हणजे आपलं ही नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपले प्लांट्स आहेत, लागवडी झालेल्या आहेत. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध असतात. आता आपण एका प्लॉटवर आहे, तिथून आपल्याला जेवढं कवर करता येते ते करतोय आपण. बघू शकतोय पुढं पॉलिहाऊसेस वगैरे आपली दिसत आहेत. आता व्याप मोठा आहे, त्यामुळं एका व्हिडिओमध्ये एका स्क्रीनवर आपल्याला सगळं पाहायला मिळत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. डेली आपल्याला अशा ह्या आपल्या नर्सरीच्या ज्या काय अपडेट आहेत त्या पाहायला मिळत असतात. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या, येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि येणं शक्य नसेल तर ते ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतात. बुकिंगनंतर 4 ते 8 दिवसामध्ये किंवा आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्हाला ज्यावेळेस रोपं हवी आहेत त्या टप्प्यामध्ये रोपं आपली दिली जातात. आणि हे अशा पद्धतीनं आता हे जे काम चालू आहे, तर आता आपला जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.